नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बेस ना? मी पण एकदम टकाटक. स्वागत करतो तुमचं सर्वांचं S K tech YouTube चॅनलमध्ये. तुम्ही यूट्यूबर आहात का आणि तुमच्या चॅनलवरती सुद्धा व्ह्यूज डाऊन झाले असतील, त्याच्यानंतर आपल्या मनामध्ये विचार येतो की माझा यूट्यूब चॅनल डेड तर नाही झाला ना, फ्रीज तर नाही झाला ना? तर हे जर तुम्हाला माहीत करून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. एक्झाम्पल म्हणून तुम्हाला मी सांगतोय की तुम्ही जर एखादा यूट्यूब चॅनल ओपन केला किंवा एखादा यूट्यूब चॅनलवरती तुम्ही काम करत असाल आणि तुम्ही बरेच व्हिडिओ बनवले पण ते व्हिडिओ व्हायरल झाले नाही किंवा त्या व्हिडिओंना व्ह्यूज जास्त आले नाही, भरपूर मेहनतीने तुम्ही व्हिडिओ बनवले आणि ते व्हिडिओ तुम्ही तुमच्या यूट्यूब चॅनलवरती अपलोडसुद्धा केले पण तुमच्या या व्हिडिओंना व्ह्यूज नाही आले. आणि त्याच्यानंतर तुम्ही तुमच्या यूट्यूब चॅनलवरती एखादा समजा पालघर जिल्ह्यातील फेमस कलाकार किंवा आदिवासीमधील समजा एखादा फेमस कलाकार, त्याच्याबद्दल तुम्ही व्हिडिओ बनवला आणि तो जर तुमचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्याच्यानंतर तुमच्या चॅनलचे सबस्क्रायबर वाढले, तुमच्या चॅनलचे वॉच टाईम वाढला, त्याच्यानंतर तुमच्या त्या व्हिडिओचे व्ह्यूज वाढले. मित्रांनो, तो व्हिडिओ व्हायरल का झाला? कारण त्या कलाकाराचा फॅनबेस चांगला होता, कारण त्या कलाकाराला जास्त माणसं ओळखत होती आणि त्याच्यामुळे तो व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांनी क्लिक करून पाहिला आणि क्लिक करून पाहिला, त्याच्यामुळे त्या व्हिडिओचा सी टी आर चांगला आला आणि त्या व्यक्तीबद्दल त्या माणसांमध्ये प्रेम होतं किंवा त्या व्यक्तीला ती माणसं ओळखत होती, त्याच्यामुळे तो व्हिडिओ पूर्ण पाहिला आणि व्हिडिओ पूर्ण पाहिला, त्याच्यामुळे त्या व्हिडिओचा ऑडियन्स रिटर्न्सन चांगला आला आणि ऑडियन्स रिटर्न्सन चांगला आला, सी टी आर चांगला आला, त्याच्यामुळे तो व्हिडिओ व्हायरलसुद्धा झाला. आणि सहजची गोष्ट आहे की आपल्या यूट्यूब चॅनलवरती जर एखादा व्हिडिओ व्हायरल झाला तर आपल्याला खुशी किंवा आपल्याला आनंद भरपूर होतो. आणि त्याच्यानंतर तुम्ही जर एखादा दुसरा व्हिडिओ बनवला आणि तो जर व्हिडिओ तुमचा व्हायरल नाही झाला तर सहजची गोष्ट आहे की तुमचा व्हिडिओ व्हायरल जो झाला तो व्हिडिओ तुम्ही कशाबद्दल बनवला होता? एका फेमस व्यक्तीबद्दल, आणि त्याच्यामुळे तुमचे सबस्क्रायबर वाढले आणि जे सबस्क्रायबर वाढले ते तुमच्यामुळे नाही तर त्या व्यक्तीमुळे, आणि हाच तुमच्या चॅनलचा डेड होण्याचा टर्निंग पॉईंट होता. कारण तुमच्या चॅनलवरती जे सबस्क्रायबर होते ते तुमचे सबस्क्रायबर नव्हते, ते सबस्क्रायबर त्या व्यक्तीचे होते. आणि जेव्हा तुम्ही त्या व्यक्तीबद्दल एखादा व्हिडिओ बनवला तेव्हाच तो व्हिडिओ तुमचा बघतील. तुम्हाला मी एक एक्झाम्पल म्हणून सांगतोय की तुमचा जर टेक चॅनल असेल आणि त्याच्यावरती समजा तुम्ही एखादा व्हिडिओ बनवला असेल गुगल पे याबद्दल आणि तो जर तुमचा व्हिडिओ व्हायरल झाला असेल तर त्याचबद्दलचे सबस्क्रायबर तुमचे वाढतील आणि त्याचबद्दलचे व्ह्युअर्स तुमच्या चॅनलला जोडतील. आणि त्याच्यानंतर समजा तुम्ही दुसरे व्हिडिओ बनवले, समजा तुम्ही यूट्यूब विषयी व्हिडिओ बनवले तर ते व्हिडिओ व्हायरल नाही होणार. का? कारण तुमच्या चॅनलचे सबस्क्रायबर काय बघणारे होते? गुगल पे बद्दल व्हिडिओ बघणारे होते किंवा त्या पद्धतीचे व्हिडिओ बघणारे होते. पण त्याच्यानंतर तुम्ही व्हिडिओ कोणते बनवले? यूट्यूब विषयी. आणि हे व्हिडिओ बघणारे तुमच्या चॅनलवरती व्ह्युअर्स नसतील किंवा सबस्क्रायबर नसतील तर ते व्हिडिओ कसे काय बघतील?
बरोबर ना? आणि समजा तुम्ही तुमच्या चॅनलवरती चांगल्या प्रकारे काम करत होते आणि मध्येच समजा तुम्ही काम सोडून दिलं किंवा व्हिडिओ बनवणं सोडून दिलं किंवा एक मोठा गॅप दिला, पंधरा दिवसाचा, एक महिन्याचा समजा तुम्ही तुमच्या यूट्यूब चॅनलवरती गॅप दिला आणि त्याच्यानंतर समजा तुम्ही एखादा व्हिडिओ अपलोड केला आणि त्या समजा तुमच्या व्हिडिओला व्ह्यूज नाही आले तर तुम्ही समजून जा की तुमचा चॅनल फ्रीज किंवा डेड झाला आहे, कारण तुम्ही तुमच्या चॅनलवरती गॅप भरपूर दिला आहे आणि भरपूर टाईम झालं व्हिडिओ आला नाही आणि व्हिडिओ आले नाही, त्याच्यामुळे तुमच्या चॅनलवरती इम्प्रेशन कमी झाले, इम्प्रेशन डाऊन झाले आणि त्याच्यानंतर तुम्ही जर एखादा व्हिडिओ अपलोड केला तर त्या व्हिडिओचे इम्प्रेशन यूट्यूब पाठवणार नाही, त्याच्यामुळे तुमच्या यूट्यूब व्हिडिओला व्ह्यूजसुद्धा येणार नाही. आणि हे दोन कारणं खूप महत्त्वाचे आहेत आणि त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या यूट्यूब चॅनलवरती जास्त गॅप देऊ नका, कंटिन्युटी ठेवा आणि रेग्युलर काम करा. ज्या पद्धतीचे व्हिडिओ बनवत असाल, ज्या विषयावरती व्हिडिओ बनवत असाल त्या विषयावरतीच व्हिडिओ बनवा, त्या पद्धतीचीच व्हिडिओ बनवा, तुम्ही मिक्स कॉन्टेंट करू नका. तर याच दोन कारणामुळे तुमचा चॅनल डेड होतोय किंवा फ्रीज होतोय. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर सर्वांनी एक एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या सर्व मित्रांना शेअर नक्की करा आणि कमेंट करून नक्की सांगा की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thank you. खतम.